नमस्कार, मी Rajendra Salokhe. आज आपण discovered attack या युक्तीबद्दल माहिती घेणार आहोत. discovered attack म्हणजे आपण एखादी सोंगटी हलवतो आणि त्यामुळे प्रतिस्पर्ध्याच्या एखाद्या सोंगटीवर मारा केला जातो किंवा ती अडचणीत येते सोंगटी. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण ती एक सोंगटी हलवल्यामुळे प्रतिस्पर्ध्याच्या दोन सोंगट्यांवर मारा होतो आणि त्यामुळे त्यातली एक वाचवताना त्याला दुसरी घालवायला लागते. बऱ्याच वेळा हा मा मारा राजावर सुद्धा असतो. आता आपण हे समोरचं एक गेममधली पोझिशन बघूया. आता ह्याच्यामध्ये हा जो बी सेवनवरचा काळा बिशप आहे हा राजाला थ्रेटन करतोय, राजावर मारा करतोय, पण मध्ये हे प्यादं मध्ये आहे. आता ह्याच्यामध्ये असं पोझिशन येतं की हे प्यादं काय फार कुठे जाऊ शकत नाही, पुढेच जाऊ शकतं, पण अशी मधली सोंगटी तुम्ही ती कुठेही हलवू शकता, कारण राजाला चेक बसला असल्यामुळे राजाचा चेक आधी सोडणं सोडवणं हे जास्त महत्त्वाचं असतं. इथे आता त्याला खूप छान discovered attack असं मिळालं की हे प्यादं जर पुढे आलं, त्याने सुरुवातीला तो हत्ती पांढरा खेळलेला आहे, पण आता काळ्याची खेळ आहे. हे प्यादं इथे घेतलं डी फोरला, राजाला चेक आहे, तर राजाचा चेक सोडवणं भाग आहे. जो राजाचा चेक सोडवला की हा वजीर इथून जाणार आहे, पांढरा वजीर. याने राजा हलवला आणि प्याद्याने पांढरा वजीर मारून टाकला. अशा तऱ्हेने हा discovered attack झाला. पुढचं उदाहरण आपण बघूया. याच्यामध्ये पांढऱ्याचा जो हा ई वनवरचा रूक आहे हा अप्रत्यक्षपणे राजावर मारा करत आहे, मध्ये हा उंट आहे. आता अशा परिस्थितीत जसं मी सांगितलं की हा उंट कुठेही हलवू शकता तुम्ही, कारण राजाला चेक काढणं जरुरीचं आहे. तर एखाद्या त्याच्या चांगल्या मोहऱ्यावर तो आणून ठेवणं उंट, याचा आपण वि विचार करून कुठेतरी उगीच ठेवण्यापेक्षा त्याचं काय कॅप्चर करता येतं का हे बघायचं. तर आता हा उंट त्याने इथे हलवला जी फायला, म्हणजे वजिऱ्याला थ्रेट आहे, म्हणजे उंट आता वजिऱ्याला मारेल आणि ह्याला चेक तर काढणं गरजेचं आहे, त्यामुळे तो वजीर हलवू शकत नाही, राजाच हलवला पाहिजे त्याला, किंवा मध्ये काहीतरी आणलं पाहिजे.
तर तो राजा हलवतो एफ एटला. राजा हलवल्यानंतर हा पांढरा खेळाडू बिशपने क्वीन मारून टाकतो. अशा तऱ्हेने ते रूक आणि याच्यामध्ये बिशप होता तो तुम्ही कुठेही तो हलवू शकता. पुढचं उदाहरण ब बघूया. याच्यामध्ये आता असं की हा पांढऱ्याचा जो बिशप आहे हा क्वीनवर इनडायरेक्ट अटॅक करतोय, मध्ये हा घोडा आहे. आता घोडा जर तुम्ही अशा पोझिशनला नेऊ शकला की त्याला बिशप हल हलवता येणार नाही तर तो बिशप जाणार, तसं त्या बिशपला काय प्रोटेक्शन नाही. आता आपल्याला बेस्ट मूव अशी आहे की घोडा जर आपण इथे एफ सिक्सला आणला तर राजाला चेक बसेल आणि त्याला चेक काढवण्यासाठी राजा हलवावा लागेल आणि पर्यायाने हा वजीर मारला जाईल. त्याप्रमाणे तो करतोय. त्याने नाईट इथे आणला, राजाला चेक, तर चेक काढण्यासाठी राजा हलवला पाहिजे, तो राजा त्याने तिथे आणला. पांढऱ्या खेळाडूने वजीर मारून टाकला उंटाने बी सेवनला. आता राजाने फार तर घोडा मारेल पण त्याचा वजीर गेला. पुढचं उदाहरण आपण बघूया. आता इथे एक ब्लॅकची जी क्वीन आहे डी एटवर ती ह्याला अप्रत्यक्ष थ्रेट करते डी थ्रीला. मध्ये हा उंट आहे. आता काळ्याची खेळी आहे तर काळा खेळाडू मग हा उंट असा कुठेही नेऊ शकतो की जेणेकरून त्याला मोठी थ्रेट बसेल आणि नेऊ शकतो म्हणण्यापेक्षा अशा पोझिशनला जसं राजाला चेक लागेल अशा पोझिशनला नेलं तर राजाला चेक काढणं भाग पडतं आणि मग या वजीराला कुठलाही सपोर्ट नाही आहे, हा वजीर हँगिंगच आहे. तर काळा खेळाडू होता काय खेळ करतो बघा, त्याने बिशपनी हे पॉन मारून टाकतो एच टू, जर राजाला चेक दिला तर राजाचा चेक तर काढणं भाग आहे, तर तो राजा हलवतो. राजा हलवल्यावर या वजीराने हा वजीर मारून टाकतो, मारून टाकला. पुढचं उदाहरण बघूया. आता ह्याच्यामध्ये सुद्धा हा जो डी सिक्सवर हा रूक आहे तो त्याला का कशाचाही सपोर्ट नाही आहे. मध्ये आपला ह्या पांढऱ्या डी वन वरच्या रूकने त्याला थ्रेट दिलं आहे, मध्ये बिशप आहे डी फायला. आता याने जर बिशप इथून अशा तऱ्हेने काढला की तो जो दुसरं त्याला मूव्ह करणं भाग पडेल तर हा रूक जाऊ शकतो. तर बिशप तो कुठे काढू शकतो, तो इथे जी एटला आणून राजाला चेक देऊ शकतो. आता फार तर हा त्याचा हा पांढऱ्या खेळाडूचा बिशप जाईल पण हा हत्ती तो मारू शकतो. आता तो गेला हे बिशप, पण याने मग हत्ती इथे घेतला. अशा तऱ्हेने मोठा पीस त्याला मिळाला.
आता ह्याच्यात बघा, आता ह्याच्यात थोड्याफार फरकाने तसंच मगासारखंच उदाहरण आहे. हा पांढरा ए फाईव्हवरचा जो रूक आहे तो ए सेवनवरच्या काळ्या रूकला थ्रेट देतो आहे. मध्ये हा बिशप आहे. आता बिशप हा कुठे चांगल्या ठिकाणी हळू हलवू शकत असेल की त्याला दुसरी मूव कर करायला भाग पडेल तर हा हत्ती मरू शकतो. तर हा बिशप इथं सी फोरला येऊ शकतो. तर त्याने काय केलं बघू आपण. सी फोरलाच आणला. सी फोरला आणल्यामुळे आता राजाला चेक बसला. आता राजाचा चेक काढणं गरजेचं आहे. राजा त्याने तिकडे हलवला आणि पांढऱ्या खेळाडूंनी हा जो ए सेवनवर काळा रूक आहे तो घेऊन टाकला. अशा तऱ्हेने discovered attack असतात. आता सी वनवरचा जो पांढरा रूक आहे हा हा इथे या घोड्याला थ्रेट करतोय, मध्ये हा बिशप आहे. आता काय खेळी करतो ते बघूया. याने हा घोडा मारून टाकला सरळ इकडचा. हा घोडा मारल्यानंतर हे राजाने याला तरी मारायला पाहिजे, नाही तर मग हा हत्ती हलवून काय उपयोग नाही आहे. राजाने मारून टाकला त्याने. राजाने मारल्यानंतर आता हा त्याचा घोडा हँगिंग आहे, अनसपोर्टेड सी सिक्सवरचा, हा त्याने हत्तीने घेऊन टाकला. ॲक्च्युली याने दोन घोडे मारले आणि याचा एक उंट गेला फक्त पांढऱ्या खेळाडूचा. आता इथे असं आहे की ही ब्लॅकची क्वीन आहे आणि ही इथे व्हाईटची क्वीन आहे. आता आपल्याला काय अटॅक दिसत नाही, पण हा जर याने बिशप का काढून इथे ठेवला तर आता तो आता ही क्वीन आपल्याला दिसते की ही नाईटवर मारा करते, याच्यावर मारा करते. याने आता सरळ रूकवर हल्ला हल्ला केला. रूकवर हल्ला केल्यानंतर रूक त्याने इकडे घेतला. इकडे घेतल्यानंतर क्वीननी हा घोडा मारून टाकला ई फायला. घोडा अनसपोर्टेड होता, मध्ये याचा बिशप होता. परत बघावं तर हा घोडा याचा अनसपोर्टेड आहे, मध्ये हा बिशप आहे. बिशप इथे आला की चेक चेक नाही बसत, तर हत हत्तीला थ्रेट मिळते. हत्ती हलवायला पाहिजे, नाही तर हत्ती मरेल. त्याने हत्ती हलवला की हा घोडा गेला.
पुढचं बघूया. आता इथे हा पांढरा जो रूक आहे हा इनडायरेक्टली या डी एटला क्वीनला काळ्या थ्रेटन करतोय. मध्ये हा उंट बसलेला आहे. आता हा उंट आपल्याला कुठे चांगल्या पोझिशनला हलवता येतोय का ते पण बघूया. तर तो असा खेळलेला आहे की पांढऱ्याने उंट इकडे आणला एफ फोरला, म्हणजे या उंटाने त्या हत्तीला थ्रेट दिलेले आहे. त्याने तो वजीर आतमध्ये बाजूला घेतला आणि त्या हत्ती गेला. अशा प्रकारे म्हणजे डिस्कव्हर्ड अटॅक राजावरच अटॅक असा असावा लागतो असं काय नाही आहे. आता इथे मात्र उदाहरण थोडंसं म्हणजे वेगळ्या प्रकारचं, म्हणजे अवघड प्रकारातलं म्हणता येईल की आत्ता डिस्कवरी पोझिशन ह्याच्यामध्ये कुठलीही नाही, पण हा काय प्रयत्न करतो की राजाला डिस्कवरी पोझिशनला कसं आणता येईल, म्हणजे तो उंटाच्या ह्याच्यात सरळ आला पाहिजे राजा इथे. हां, हा उंटमध्ये आहे, पांढरा वजीर आहे, पांढरा वजीरने काळ्या वजीराला थ्रेट दिलं आहे, काळा वजीर अनसपोर्टेड आहे, हँगिंग आहे. हा उंट काढ काढला पाहिजे, पण आता हे ह्याने मारून काय उपयोग नाही. तर तो पांढऱ्या उंटाने जर हा जी सेवनचा जर हत्ती मारला तर हा काळा वजीर जो आहे तो पांढऱ्या वजीराला मारून टाकेल, त्याच्यात काय अर्थ नाही. ह्याला राजाला त्याच्या पोझिशनमध्ये आणलं पाहिजे. ते कसं केलं आहे बघा, थोडे पांढऱ्याचे पण पीसेस त्याच्यामध्ये जात आहेत. त्याने इथून चेक दिला, तर चेक दिल्यानंतर याला चेक काढणं जर भाग आहे ना तर हा मेटच झाल्यासारखे झाले, म्हणजे हत्तीला मारलंच पाहिजे. आता हत्तीला त्याने मारलं, हत्तीला मारल्यानंतर आता हा उंट डिस्कवरी पोझिशनमध्ये आला. म्हणजे उंट काढून जर उंटाने हत्ती मारला तर राजाला चेक बसतोय, तो परत राजाला चेक काढावा लागेल आणि मग हा काळा वजीर पांढऱ्या वजीराला मारता येईल. तर त्याप्रमाणे त्याने हत्ती मारून टाकला. आता हा ह्याचा मार्ग मोकळा झाला पांढऱ्या वजिराचा, त्याने चेक काढला पाहिजे. मग त्याने राजा हलवून चेक काढला आणि मग याने हा वजीर इथे मारून टाकला. मग एक डिस्कवरी पोझिशनला त्या राजाला घेऊन आलेलं आहे. हे पण त्याच प्रकारचं उदाहरण आहे की डिस्कवरी पोझिशनला त्याला घेऊन यायचं आहे. काळ्याची चाल आहे, पांढऱ्याला इथे डिस्कवरी पोझिशनला त्याला आणायचं आहे. तर आता काय तो करेल, ह्याने हत्तीने मारून टाकलं. हां, आता हत्तीने मार मारल्यानंतर ह्याला ह्या राजाला तर तो हत्ती मारून टाकला पाहिजे किंवा इतर कुठेही गेला तरी ती डिस्कवरी पोझिशन होते. ते बघा, याने याला मारून टाकलं. आता मारून टाकल्यानंतर इथे डिस्कवरी एक्झिट झाली. हा काळी क्वीन जी आहे एफ सिक्सला ती अनसपोर्टेड आहे, पांढऱ्या क्वीनची त्याला थ्रेट आहे आणि मध्ये बिशप बसलेला आहे. आता बिशप कुठल्या चांगल्या पोझिशनला जर जाऊ शकला आणि त्याला चांगली पोझिशन इथे आहे डी थ्रीला, इथे येऊन त्याने चेक दिला की तो चेक ह्याला काढावा लागेल आणि त्यावेळेला का हा वजीर मारला जाईल. हे बघा, इथे चेक दिला त्याने, चेक दिल्यानंतर याने राजा इकडे हलवला आणि ब्लॅक क्वीननी व्हाईट क्वीनला मारून टाकलं. म्हणजे डिस्कवरीला आणले गेले ते राजा वगैरे. आता हा एक पूर्ण गेम विश्वनाथ आनंद आणि पीटर लेको यांनी खेळलेला आहे. तो सगळा मी काय प्रत्येक मूव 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 इथे मूव्ज इथे दाखवतो, पण त्या पटापट दाखवल्या जातील. आपल्या डिस्कवरी अटॅक कुठे आला त्याच्याशी आपला संबंध आहे. तर सुरुवातीचा बघा, हा म्हणजे सिसिलियन डिफेन्स आहे, सोझिन व्हेरिएशन सिसिलियन डिफेन्स आहे. इंटरेस्ट असेल तर तुम्ही तो व्हिडिओ हळू चालवून तो गेम बघू पण शकता कसा कसा झालेला आहे तो. मला तो डिस्कवरीच्या पोझिशनपर्यंत आणायचा आहे, तर प्रत्येक मूव काय मी दाखवत बसत नाही. आता इथे बघा, या इथे कशी पोझिशन झालेली आहे. हा पांढरा रूक इथे ई वनला आहे, हा इथे ई सेवनला आहे, हा काळा वजीर अनसपोर्टेड आहे, पांढरा व वजीर खाली बसला आणि मध्ये हा घोडा आहे. आता याला डायरेक्ट क कनेक्शन करायचं आहे की हा घोडा काढता आला पाहिजे याला अशा तऱ्हेने की जर का काढता आला तर हा पांढरा वजीर काळ्या वजीराला मारू शकतो, मग त्याला पोझिशनला घेऊन आलं पाहिजे. आता हा काय करतो, रूक मारून टाकला त्याने पांढऱ्याने, ई सेवनला मारून टाकला. त्यावर त्याने राजाने तो रूक मारला काळ्या राजाने. काळ्या राजाने मारल्यानंतर हा नाईट इकडे आला डी फायला, तर डी फाय आल्या आल्यावर राजाला चेक बसला. ही डिस्कवरी पोझिशन निर्माण झाली. पांढरी क्वीन काळ्या क्वीनला मारू शकते, मधला घोडा त्याने काढला. पण इथे तो त्याला सोल्युशन आहे, तो राजाला इथे घेऊन येतो ई सिक्सला आणि तो वजिराला सपोर्ट करतो.
तर सपोर्ट केल्यानंतर हा घोडा सी सेवनला आणून परत त्याला चेक देतो. म्हणजे हा काळा वजीर अजून पांढऱ्या वजिराला नाही मारू शकत, कारण चेक आहे त्याला. चेक दिल्यानंतर तो राजाला आणि खाली घेतो, ई फायला आणतो. ई फायला आणल्यानंतर पांढरा वजीर त्याने इथे डी फायला घेतला आणि मातच झाली ही. एका ठिकाणी डिस्कवर डिस्कवरी पोझिशन होती, ती पूर्ण युटिलाइज केले गेले नाही, पण ती मात करण्यासाठी ते युटिलाइज केले गेले. दुसरा आपण एक गेम बघूया. हा जिरी स्टॉसेक आणि वेरेस्लाव म्हणून आहे, त्यांच्यामध्ये झालेला खेळ आहे. हा फ्रेंच डिफेन्समध्ये आहे. हा हा पण मी भराभर पुढे ढकलतो, म्हणजे तो बघायचा तुम्हाला व्यवस्थित असेल तर तुम्ही ते व्हिडिओ स्लो करून बघू शकता कसा कसा खेळ झालेला आहे ते. आपल्याला ते जिथे म्हणजे डिस्कवरी पोझिशन या गेममध्ये जिथे आले तिथपर्यंत तो गेम दाखवत आहे. इनफॅक्ट मी एकदम त्या पोझिशनलाही जम्प करू शकलो असतो, पण जर कोणाला बघायचं असेल गेम कसा होतो त्यासाठी मी स्लोली तो चालू ठेवला. आता या पोझिशनला आलेलं आहे आपण. आता ह्याचा बिशप इथे आहे, ह्याचा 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 बिशप नाही, सॉरी, पांढरा नाईट इथे आहे, क्वीन इथे आहे डी फायला आणि काळी क्वीन इथे आहे एच फायला, मध्ये हा घोडा आहे. काळी क्वीन अनसपोर्टेड आहे, काही त्याला सपोर्ट नाही. पांढरी अनसपोर्टेड आहे, पण मूव आता आहे पांढऱ्याची. तर आता पांढरा चेक देऊ शकतो इथनं काढून, यांनी चेक दिला राजाला. राजाला चेक दिल्यानंतर तो काढणं भाग आहे आणि अशा तऱ्हेने काळी क्वीन गेलेली आहे. परत एकदा मागे जाऊन बघू. हा पांढरा घोडा जो आहे ई फाय, हा पांढरा वजीर आणि काळा वजीर याच्यामध्ये आहे. पांढरा जर हा चांगल्या ठिकाणी घोडा काढू शकला तर ही क्वीन अनसपोर्टेड आहे, म्हणजे ही जाणार आहे. ते पांढऱ्याला बेस्ट मूव म्हणजे डी सेवनला त्याने घोडा आणला, राजाला चेक बसला. राजाला चेक काढण्याच्या नादात त्याने हत्तीने तो घोडा मारून चेक काढला, परंतु या क्वीनने ही क्वीन कॅप्चर करण्यात आले. हे अशा तऱ्हेने डिस्कवरी अटॅकची बरीचशी उदाहरणं आपण बघितली. आणि फार डेंजरस असतं, जे मध्ये जो पीस असतो तो तुम्ही कुठेही नेऊ शकता आणि आप त्यासाठी नेहमी चांगलं ठिकाण शोधायचं की कुठे एखादा त्याचा वजीर मारू शकतो का, हत्ती मारू शकतो का, काय करू शकतो. असं जेव्हा डिस्कवरी पोझिशन येईल तेव्हा चांगली पोझिशन शो शोधून काढायची मधल्या पीस पीसला हलवण्यासाठी. धन्यवाद.